मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे सुखाची किंमत. फार पूर्वीच्या काळी एक बादशाह होता आणि त्याच्याकडं बरीच सारी गुलाम होती. गुलाम कशाला म्हणतो रे आपण? आताच्या काळामध्ये जसे आपण जनावर पाळतोय की नाही, त्या काळी तशी बादशाहकडं, राजाकडं काय असायची, माणसं गुलाम म्हणून काम करायची. हे गुलाम घेऊन एकदा राजा समुद्र सफरीवरती निघाला होता आणि खूप मोठं जहाज होतं. त्या जहाजामध्ये सगळे गुलाम त्या ठिकाणी बसलेले होते. बादशाह पण जहाजावरती होता आणि जहाज जसं जसं समुद्राच्या आतमध्ये चाललं तसं तसं त्यामधला एक गुलाम मोठमोठ्यानं ओरडू लागला. इतका भयानक ओरडू लागला, मोठमोठ्याने ओरडू लागला. अथांग सागर बघून, अथांग पाणी बघून तो घाबरला ना गुलाम. सरदार त्याच्याजवळ जायचे, त्याला समजून सांगायचे, परंतु छा, तो गुलाम कोणाचंही ऐकेना. खूप मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला. बादशाह बेजार झाला, परेशान झाला. तेवढ्यामध्ये एक वयस्कर असे सरदार त्या सैन्यामध्ये होते, त्या तुकडीमध्ये होते. आणि मग त्यांनी बादशाह सांगितलं, राजेसाहेब, मी जरा प्रयत्न करू का याला शांत बसवण्याचा? बादशाह म्हणे ठीक आहे. आणि मग तो जुना जाणता तो सरदार त्या गुलामाजवळ आला. त्याला शिपायाला बोलून घेतलं, सांगितलं एक दोरखंड आणा म्हणे. एक दोरखंड आणला, दोरे आणल्या, त्याचे हात पाय बांधले. बांधल्यानंतर जहाजातून त्याला खाली समुद्रामध्ये सोडलं. 2, 3, 4, 5 वेळेस त्याला बुटकळ्या खायला लावल्या. नाकातोंडामध्ये पाणी गेलं त्याच्या. आणि मग पाचव्या वेळेस त्याला वर काढलं. वर काढल्यानंतर त्या गुलामाचे हात पाय सोडले की गुलाम एका कोपऱ्यामध्ये जाऊन शांत बसला. शांत बसल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं ना, आतापर्यंत आपण एवढं सांगतोय पण यानं काय ऐकलं नाही. हिची पाण्याची भीतीच काही जात नव्हती, पाण्यालाच घाबरत होता. मग तेवढ्यामध्ये बादशाह त्या सरदाराला म्हणाले, सरदारजी, काय कारण आहे याच्या शांत बसण्याचं? मला काय लक्षात आलं नाही बुवा. त्यावर ते सरदार म्हणाले, राजेसाहेब, आतापर्यंत त्याच्या मनामध्ये जी पाण्याची भीती होती ना, ती भीती सांगून जात नव्हती. जोपर्यंत त्याला त्या भीतीची जाणीव होत नव्हती तोपर्यंत त्याच्या मनामधून ती भीती जात नव्हती. त्याला पाण्यामधून बुडाल्यानंतर काय दुःख असतं, काय यातना असतात, या त्याला आता समजल्या. आपण जहाजावर सुरक्षित आहोत हे त्याला कधी कळालं? ज्यावेळेस तो पाण्यामध्ये 4 वेळेस डुबला ना, नाकातोंडात पाणी गेलं ना, त्यावेळेस त्याला कळालं की आपण जहाजावर काय आहोत, सुरक्षित आहोत.
काय बोध घ्यायचा आहे मित्रांनो या कथेतून? अरे, सुखाची किंमत दुःख भोगल्याशिवाय कळत नाही. सुखाची किंमत जर कळायची असेल तर त्याला दुःखामधून जावं लागतं, त्या यातना भोगाव्या लागतात, त्यावेळेस सुखाची किंमत कळते. बरोबर आहे की नाही? आपण जाणीव म्हणतो त्याला. घरामधली जुनी जाणती माणसं आपल्यावरती खूप ओरडतात. का ओरडतात? आपल्या घरासमोर, आपल्या दरवाजाच्या समोर लागलेले आपले चपलांचे ढीग, आपले गरज नसताना आणलेली कपडी, याच्याविषयी आपल्या घरातली माणसं, जाणती माणसं खूप आपल्यावरती ओरडतात. का ओरडतात रे? आणि आपल्याला वाटतं ही उगाच चिडतायत आपल्यावरती. आपल्यावरती आता आपल्या जन्मापासून अनवाणी चालण्याची वेळ कधी आपल्यावर आलीच नाही ना, म्हणून आपल्याला त्या चपलांची किंमत वगैरे कळत नाही. अरे, त्या जुन्या जाणत्या माणसांनी अनवाणी चालण्याचं दुःख काय असतं हे त्यांनी भोगलेलं आहे, म्हणून ते आपल्यावरती ओरडतात. मग आपण त्याचं सुद्धा कधी वाईट मानून घ्यायचं नाही. बरोबर आहे की नाही? खूप खूप धन्यवाद.